या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील विवाहिता कल्याणी शिरसाट हिनं आत्महत्या केल्यानं संतप्त माहेरच्या नातेवाईकांनी कल्याणीच्या सासरच्या अंगणातच तिचा अंत्यविधी केला. सासरच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून कल्याणीनं आत्महत्या केल्याची फिर्याद तिच्या माहेरच्यांकडून दाखल करण्यात आली आहे. वडनेर भैरव पोलिसात पतीसह सासरच्या तिघा विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सुभाष दगू जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 2014 मध्ये कल्याणीचा संतोष शिरसाट यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर 19 मे 2014 पासून 19 जुलै 2025 पर्यंत कल्याणीला तिचा पती आणि सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. या त्रासामुळे अखेर कल्याणीनं शनिवारी सायंकाळी विहिरीमध्ये आत्महत्या केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक AB Pawar हे करीत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त केली जाते. नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. विधिमंडळामध्ये अधिवेशन सुरू असताना सभागृहात ऑनलाईन रमी खेळत असल्याचा माणिकराव कोकाटे यांचा कथित व्हिडिओ समोर आल्यानंतर माणिकराव कोकाटे यांना विरोधी पक्षाकडून लक्ष्य ठरवलं जात आहे. विरोधी पक्षाकडून माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात संताप व्यक्त केला जात असतानाच नाशिकच्या सिन्नर तालुक्यातून आलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळेस पत्ते दाखवण्याचा कार्यक्रम केला. या सर्व गोंधळाच्या परिस्थितीनंतर पोलिसांनी ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पदाधिकाऱ्यांनी तीव्र रोष व्यक्त केला. यवतमाळच्या साकूर गावामध्ये गुप्तधनासाठी घरातच खड्डा खणण्यात आला आणि त्या खड्ड्यात लिंबू, हळद, कुंकू, नारळ असं ओटीचं सामान ठेवण्यात आलं. पोलिसांकडून यावर मध्यरात्री धाड टाकण्यात आली आणि अघोरी प्रकार करणाऱ्यांना रंगेहात पकडलं गेलं. अघोरी पूजा प्रकरणी 5 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत अशी माहिती मिळाली. साकूर मुळगाव इथं काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली आणि तिथे पोलीस हे गेल्यानंतर त्यांनी इथे छापा टाकला. या ठिकाणी पूजेचं साहित्य सापडलं आणि 5 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील साकुरी येथील आकाश कोटनाके यांच्या घरात हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. घरमालक आकाश कोटनाके यांसह सोनू उर्फ कुणाल खोकारे, ऋषभ तोडसकर, प्रदीप इपाते, बबलू उर्फ निश्चय एरेकर यांना सुद्धा अटक करण्यात आली. एक आरोपी यातनं पसार झालेला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. अशा प्रकारच्या अंधश्रद्धा ठेवण्याच्या ज्या घटना सतत घडत आहेत, अशा घटना रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी आता संपूर्ण यवतमाळमधून होतीये.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
साताऱ्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला. एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावून संपवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. साताराच्या करंजे परिसरात ही घटना घडली, त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हल्ला करणाऱ्या तरुणाची जमावाने चांगलीच धुलाई केली. शहर पोलीस स्टेशनचे सागर निकम तसंच उमेश आढाळे यांनी युवकांना अतिशय शिताफीनं ताब्यात घेतलेला आहे आणि आता याविषयी तपास सुरू आहे. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आंदोलन केल्याप्रकरणी पोलिसांकडून त्यांना अटक करण्यात आली आहे. इंदूर ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाच्या कामातील भूमी अधिग्रहणाच्या खामखेडा परिसरातील शेतकऱ्यांचा आरोप आहे की शासन कवडीमोल भावानं शेतजमीन हडपण्याचा प्रयत्न करीत आहे. गेल्या वर्षभरापासून सुरू असलेलं आंदोलन मंगळवारी अधिकच तीव्र झालं. या आंदोलनात सहभागी झालेले आमदार चंद्रकांत पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केल्यानं मुक्ताईनगर इथे मोठी खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ मुक्ताईनगर शहरात कडकडीत बंद सुद्धा पाळण्यात आला.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतो आणि सरकारच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा अन्याय होतो.
भाऊ, आज तुम्ही सत्तेमध्ये आहे आणि सत्तेमध्ये असून तुम्हाला आंदोलन करावं लागत आहे आणि तुम्हाला आज अटक करण्यात आलेली आहे, काय बोलला तुम्ही?
मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. इथे कुठे अन्याय होत असेल, ते माझं सरकार असो की कोणाचं सरकार असो, आज या शेतकऱ्यांना अन्याय होतो, 250 शेतकऱ्यांना अन्याय होतोय, त्यांची जमीन मातीमोल.
पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.